अपयश म्हणजे काय? तर ह्याला साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यश न मिळणे म्हणजे अपयश. अपयश हा शब्द प्रत्येक माणसाच्या मनाला खूप ठेचतो, दुःख देतो. पण खरं तर अपयश हीच यशाची पहिली पायरी आहे आणि हे ज्याला समजलं त्यांनीच यशाची चव घेतली. आपल्याला कोणत्याही कामात अपयश आलं तर घाबरू नका, स्वतःला दोष देऊ नका, कारण अपयशाला आपण मनापासून समजलं तर तो आपल्यासाठी एक गुरु आहे आणि गुरु तोच असतो जो आपल्याला नवीन गोष्टी शिकवतो. मित्रांनो, आपण कोणत्याही गोष्टींची सुरुवात करतो, पण जर त्या कामात आपल्याला अपयश आलं तर ते काम पुढे सुरू ठेवण्याची इच्छा होत नाही, कारण आपल्याला असं वाटतं की हे काम आपल्याला जमणार नाही. पण हे खरं नाही. जेव्हा जेव्हा आपल्याला अपयश येईल त्या त्यावेळी आपण आपला पाया भक्कम करत जातो, वेगवेगळे अनुभव घेतो आणि हळूहळू एक एक पायरी चढत जातो. आणि एकदा जर त्या कामात सफलता मिळाली की कधीच पाठीमागे वळून बघायची गरज पडत नाही. मित्रांनो, थॉमस एडिसनलाच बघा, त्यांनी केलेले कष्ट ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल. मित्रांनो, ज्या टायमाला आपल्या घरात प्रकाश नव्हता, लोक दिवे जाळून प्रकाश घेत होते, त्या टायमाला थॉमस एडिसनने एक निश्चय केला की अंधार दूर करून जगाला प्रकाश द्यायचा. त्यांनी बल्ब बनवायला सुरुवात केली. पहिल्यांदा अपयश मिळालं, पुढे प्रयत्न चालूच ठेवले. 3 वेळा फेल झाला, पुन्हा प्रयत्न केले, 10 वेळा, 100 वेळा, असं करता करता त्याने खूप प्रयत्न केली, पण यश मिळालं नाही आणि लोकांची टोमणे ऐकायला मिळाली. हा पागल झाला, असं कधी होतं का? हा तर वेडा आहेच, दुसऱ्यांनासुद्धा वेडा करेल, असे वेगवेगळे लोकांनी टोमणे मारले. थॉमस एडिसनने जिद्द सोडली नाही. त्यांनी लोकांना सांगितलं, मी अपयशी झालो नाही, तर मी त्यातून हजारो मार्ग शिकलो जे चालत नाहीत. पुढे त्याने प्रयत्न चालूच ठेवले. कधी तार बदलून बघितले तर कधी नवीन धातू वापरून बघितले आणि नंतर शेवटी हजारो प्रयत्नानंतर बल्ब पेटला. आज आपण रात्री ज्या प्रकाशात राहतो, त्याच प्रकाशात अभ्यास करतो, त्यामागे एडिसनचे कष्ट आणि न हार मानणारी जिद्द आहे. मित्रांनो, त्याने हजार वेळा प्रयत्न केली आणि पूर्ण जगाला प्रकाश दिला आणि आपण मात्र एक दोन वेळा अपयश आलं की त्याला बघतसुद्धा नाही. म्हणून मित्रांनो, मोठ्यात मोठी नोकरी मिळवायची असेल किंवा बिझनेस टाकायचा असेल, त्यासाठी प्रयत्न करावेच लागतील. आपल्या जीवनात एक ध्येय ठेवा आणि ते मिळवण्यासाठी दिवसरात्र एक करा. जोपर्यंत सक्सेस भेटत नाही मग लोकांना टोमणे मारू द्या, नाहीतर काहीही करू द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. फक्त लक्ष असेल ते आपल्या ध्येयाकडे, आपल्या भविष्याकडे. शेवटी एवढंच म्हणेन, प्रयत्न करा, पण मनापासून करा. कोणाच्या सांगण्यावरून करू नका. लोक काहीही बोलतात, आपला फक्त आपल्यावर विश्वास असायला पाहिजे. या जगात अशक्य असं कोणतीच गोष्ट नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.